एक वेळची गोष्ट आहे. एक छोटेसे गाव होते. त्या गावात सर्व लोक आनंदी होते. पण एक गरीब व्यक्ती होता ज्याचं नाव दयानंद. दयानंद नेहमीच उदास वाटायचा, कारण त्याच्याकडे नोकरी नव्हती आणि त्याच्या कुटुंबाला पुरेसे अन्न मिळत नव्हते. नवीन वर्षाची सुरुवात होत होती आणि गावात सर्वजण नव्या संकल्पाबद्दल विचार करत होते. दयानंदने देखील विचार केला की या नवीन वर्षात काहीतरी वेगळं करायला हवं. त्याने ठरवलं की तो एक छोटेसे व्यवसाय सुरू करेल. दयानंदने थोडेसे पैसे जमवले आणि एका स्थानिक शेतकऱ्याच्याकडून काही भाजीपाला घेऊन तो बाजारात गेला. त्याने तो भाजीपाला विकला आणि त्याला काही पैसे मिळाले. त्यानंतर त्याने आणखी भाजीपाला खरेदी करून विकण्याचे ठरवले. दिवसेंदिवस त्याची विक्री वाढत गेली आणि त्याचं अर्थसंकल्प सुधारायला लागलं. नवीन वर्षात सुरू केलेल्या या व्यवसायामुळे दयानंदच्या जीवनात सकारात्मक बदल झाला. तो आता आपल्या कुटुंबाला चांगलं वातावरण आणि खाण्याची साधनं मिळवू शकला. त्याने जाणीव केली की आशा आणि प्रयत्न यामुळेच यश मिळवता येते. कथेतील बोध. नवीन वर्ष एक नवीन संधी घेऊन येतं. आपल्याला आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आशेला कधीही तिलांजली द्या, कारण आपल्या प्रयत्नांनीच आपलं भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी वाटा तयार होतो. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.